आत्तापर्यंत अनेक रोग, अनेक औषधं, प्रत्येक आजारावर वेगवेगळं औषध दिले जातात. पण पुष्प हे औषध ठरू शकतात हे माहिती आहे का तुम्हाला? चला तर मग जाणून घेऊया. तीव्र नैराश्याने घेरलेल्या मनाला आशेची पालवी फुटण्यासाठी गॉर्स वापरतात. गॉर्स हे एक फुलाचे नाव आहे. दीर्घकाळाचे आजारपण हे गॉर्सच्या नैराश्याचे प्रमुख कारण आहे. त्या व्यतिरिक्त वारंवार येणारे अपयश, दीर्घकाळाचे कौटुंबिक अस्वास्थ्य यामुळेही परिस्थितीत सुधारणा होणे आता कदापिही शक्य नाही ही भावना पेशंटच्या मनात पक्की होते आणि अशा खचलेल्या मनाला उभारी देण्याचे काम गॉर्स हे फूल करते. वृद्ध वयात काही व्यक्ती दीर्घकाळ अंथरुणाला खिळतात. आजाराची गुंतागुंत झाल्याने, निदानाअभावी योग्य उपचार न मिळाल्याने, निदानच चुकल्यामुळे किंवा उपचारात सातत्य न राहिल्यास आजार बळावत जातो. शारीरिक ताकद खलास होते. शरीराच्या सततच्या आजारपणामुळे मनही आजारी पडते. कारण शरीर आणि मन या दोन्ही घटकांचे परस्परांवर नेहमीच इष्ट किंवा अनिष्ट परिणाम घडत असतात. काही वेळा डॉक्टर अंदाज वर्तवतात की हा रोग बरा होण्याच्या पलीकडचा आहे. मग मग तर पेशंटला आधार तुटल्यासारखे वाटते आणि तो अतिशय निराश होतो. या निराशा या निराशपणामुळे व्यक्तीची सृजनशक्ती, कल्पनाशक्ती, विचारशक्ती सर्वांवर दुष्परिणाम होऊन एककल्ली नकारात्मक विचार प्रबळ होतात. ते आशादायक, उत्साहजनक, सकारात्मक विचारांना मनात प्रवेश करूच देत नाहीत आणि चहूकडे जणू काळोख दाटलाय, त्यातून आपली सुटका कधीही होणार नाही असा विचार त्या पेशंटच्या मनात दृढ होतो. परिस्थितीतली त्रासदायक, खटकणारी बाबच तेवढी लक्षात येते. उपयुक्त भागाकडे लक्ष जातच नाही आणि त्यामुळे दुःख वाढत राहतं. या पेशंटच्या उपचारावरचा विश्वास उडतो, कारण त्याने अनेक उपाय पाहिलेले असतात. एखाद्या गोष्टीसाठी, कामासाठी वारंवार प्रयत्न करूनही अपयश आल्याने त्याचे मन विटते. प्रयत्नावरचा त्यांचा विश्वास उडतो आणि कोणी दिलासा देण्याचा प्रयत्न केला तरी त्याला फरक पडत नाही. कोणीही काहीही उपाय, कल्पना त्यांना विचार, मार्ग सुचवले तरी ते आजमावून पाहण्याची इच्छा त्याला होत नाही. काहीही सुचवले तरी काय उपयोग आहे त्याचा, ही त्याची पहिली प्रतिक्रिया असते. कौटुंबिक सुख मिळवण्यात अपयशी ठरलेल्या पेशंट्सना गॉर्समुळे आधार मिळतो. हळूहळू चित्तवृत्ती पालटते. घटना किंवा परिस्थितीमधल्या काळ्या बाजूवरच फक्त लक्ष केंद्रित न करता तज्ज्ञ आजूबाजूलाही बघावे असा फरक विचारांमध्ये पडतो. खटकणाऱ्या गोष्टी बाजूला टाकण्याची, त्यांना महत्त्व न देण्याची, विसरून जाण्याची वृत्ती निर्माण होऊन आयुष्य सुसह्य होते. गॉर्सच्या झुडुपाला छोटी छोटी सोनेरी पिवळी धमक फुले येतात. फांद्यांचे लांबट काटे या औषधाच्या पेशंटची झालेली गंभीर निराश अवस्था सूचित करतात. त्या निराश मनस्थितीतून पेशंटला उबवण्याचे सामर्थ्य बाळगणारी याच काट्यांमधून बहुसंख्येने निपजणारी मोहक पिवळी फुले नवीन जोम, नवीन जीवन सूचित करतात. गॉर्स हे पेशंटच्या मनाची ताकद वाढवते. त्याला आशावादी बनवते. नैराश्य झटकून जोमाने जगायला प्रवृत्त करते.